भारीच एकदम. काय तो पोपट हा कर बघ
सायलेन्सर तापलं पाणी
ना. ए शाळेक सुट्टी आणि की ऑफिसला सुट्टी. नवीन शास्त्रज्ञ हया तो बोलतो हय बुडबुड येतात ना तर हय विहीर खडा 6 फुटावर तर पाणी भेटतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो आज भरपूर असं पाऊस पडलो आणि त्यामुळे पूर्णपणे हा कणकवली आचरा रोड पूर्णपणे बंद झालेला. तर मित्रांनो चला दाखवूया कशी परिस्थिती आहे, ही पूर्ण परिस्थिती कशी आहे. तर चला. तर मित्रांनो तुम्ही जर बघाल तर हे समोर आणा हे आमचं कणकवली आचरा रोड आहे. हे ह्या साईडला कणकवली आहे, त्याच्यानंतर ह्या साईडला आमचा हायस्कूल आहे आणि बरोबर ह्या साईडला ही आमची हा पूर्ण धनबाग म्हणजे पूर्ण जवळजवळ 2 दिवस इथे आता चालूच आहे शेती. ही पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि बरोबर हे जे माड दिसतात ना तुमका दाखवते, ह्या माडाच्या इकडे नदी आणि ही नदी आणि हा रोड पूर्ण एकत्र झालेलो आहे. तर प्रत्येकजण ह्या बघा ह्या रोडने येताना ह्या पाण्यातून येतात, कारण का पूर्णपणे गाड्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत, एसट्या बंद झालेल्या आहेत, मोठे मोठे गाड्या बंद झाल्या आहेत. तरी आमका एक पर्यायी मार्ग असल्यामुळे ते दुसऱ्या मार्गाने येतात. पण ह्यो जो पूर्ण जो मेन आपला हायवे ह्यो पूर्णपणे बंद झालेला. तर मित्रांनो ह्या रोडने येताना आत्तासा जर एक चौकशी तुमका येऊच असं चौकशी वगैरे करून यावा. आणि मित्रांनो आताचे पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे असे पाण्याबिण्यात उतरताना वगैरे सांभाळून उतरा, कारण पूरजन्य परिस्थिती केव्हाही निर्माण होऊ शकता. तर चला आता आपण जाऊया, कारण का पाणी वाढूचं काम भरपूर चालू झालेला, अजून कोणाक माहीत नाही ना. तर इथे भरपूर अशी ही पाणी बघूसाठी सुद्धा ही गर्दी होता. तर चला हे बघा हे पूर्ण शेती आहे आणि ह्या साईडीक आत्ता ह्या पाणी हळूहळू मगाशी आम्ही गाडी लावलेलो ना ते पाणी नव्हता, पण आता गाडी पूर्ण पाण्याच्या पूर्ण पाणी ह्या गाडीच्या त्या साईडीक गेला, त्यामुळे पाणी किती फास्ट वाढता बघा. आम्ही असे पहिले काय करू, दगड ठेवू आणि असं दगडाच्या जवळजवळ जेव्हा पाणी येतं आमका कळा की आता पाणी वाढता. तर पूर्ण ह्या जा पाणी आहे ना ह्या पूर्ण ह्या शेतात शिरला आणि खूप असं नुकसान आपल्या ह्या शेतकऱ्यांचा होता, कारण का दिवस रात्र आता आम्ही बघतो तो भरपूर असे मेहनतसुद्धा करत आहे आणि एवढी मेहनत करूनसुद्धा आता ह्याच्या खाली पूर्ण शेती आहे, ही पूर्ण शेती आमची ही धनबाग बनतात का. आणि अक्षरशः ह्या एवढे दिवस ही मेहनत करून ही पूर्ण शेती आपली ही पाण्याखाली गेलेली आहे. हे बघा पाणी भरपूर येत आहे. ह्या काय एक खय पुढे खय पाणी इला त्यासाठी खय याच्या दुकानाकडे येईल ना? नाही ना अजून
ह्या समोर सगळा भरलेला तो गेलो हे
ना, आपली दुकानं होतात तिकडे नाही नाही अजून पाणी.
कडे बंद माळावर नाही, माळावर एवढं नाही, वर नाही.
माळावर रे, माळावर नाही ना, त्या वाटेक परत ना. नाही नाही ते जातले शाळेत, ते शाळेची तयारी केली नाही पण जातले ते.
शाळा करू नाही तो जाऊच ना, तो जायच नाही.
हा मला इकडे दाखवतो, हे बघा, ती जी सर्व मंडळी आहेत ना, ही पूर्ण त्यांच्या शेतात जे इन्स्ट्रुमेंट होते म्हणजे जे लागतात सामान, अवजारं वगैरे, हे पूर्ण पाण्याखाली गेली आणि ती आणण्याचं काम इथे पूर्णपणे चालू आहे. ट्रॅक्टर आहेत, सगळं बरंचसं काय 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 आहे इकडे आणि ते काढण्याचं काम हे बघा, हे पण आता जवळजवळ त्यांच्या शेतीची अवजारं ही वरती आणूचं काम चालू आहे. कारण कधी कधी वाहून जाऊची चान्सेस असतात भरपूर पाणीला. आजचा नुकता पाणी येऊक लागला आणि ह्याच्यापेक्षा पाणी आता येतला, त्याच्यामुळे किती पाणी येत ह्याचा अंदाज नाही. जवळजवळ माझ्या अंदाजात ही जी वायर आहे ना, ही वायर, ह्या वायरीच्या हाईटला पाणी इल्ला आम्ही बघितलेला. ही पूर्ण जी हाईट आहे ना, एवढा पाणी इल्ला बघितलेला. आता बघूया केवढा पाणी येतं. आता तुम्ही जर दाखवते, हे बघा, हे बघा, हे सगळे अवजार बिवजार आणण्याचं काम इथे पूर्ण युद्ध पातळीवर इथे काम चालू आहे आणि प्रत्येकजण प्रत्येकाक इथे मदतसुद्धा करतात. हे बघा, बारीक बारीक पाऊस चालू आणि अचानक ह्या. तर ह्या बघा मित्रांनो की ही आपली जी धनबाग ही नदीच्या किनाऱ्यात असल्यामुळे ही जी अवजारं आहेत ही टायर वगैरे वाहून जाण्याची शक्यता असतात. त्याच्यामुळे सर्वजण एकमेकाक मदत करतात आणि प्रत्येकाची अवजारं ही एक सेफ जागेत नेण्याचं काम इथे युद्धपातळीवर चालू आहे.
दोन टायर मिळाले वावलेले, पण एकाच
तर हे बघा, हे कोणाची ट्रॅक्टर पळवली?
आम्ही ते मोटर गाडी आम्ही ते ट्रॅक्टर पळवले.
<laughs> सगळी काढली ट्रॅक्टर आता.
काढलो काढलो काढलो, सगळी बाहेर काढ.
अरे काय आमची दाना दिसपट केले पाणी आहे.
अरे पण हे तुम्ही किती वाजपासून आहे? किती वाजल्यापासून असं आहे ट्रॅक्टर काढू? पाणी ॲक्च्युली इला किती वाजता तरी पण?
काय जाग नाही.
बाबूराव बरोबर माहिती आहे सगळा.
बाबूराव येईल, बाबूराव
आरो करू नको त्यांका,
कोण? अरे भरपूर आहेत थंय.
आरो करू नको.
तर आता इथे शाळेच्या मुलांची पण गैरसोय काय नाही.
रामा हे बघ, रामा हे बघ.
शाळेच्या मुलांची पूर्ण गैरसोय होता. आता वरसून जातलास ना का नाही? नाही ना.
वर्षन कसे अजून खूप खूप मुलं आहेत पुढे.
आणि हा रोड पूर्णपणे बंद असताना आता इथे भरपूर सगळे गाड्या लागतले आता.
तर जुलैमध्ये मी मला 5 रुपये दिले आणि आता बोलते खिशात पैसे नाही.
मग आता हे शाळेचं काय, शाळेत जाऊ जा सुट्टी.
आका आता मी येते त्याला जाऊया का?
तर आत्ता पण ह्या साईडला म्हणजे रामगडच्या ह्या साईडला म्हणजे सडेवाळा बेळण्या साईडला येईल आणि हे सडेवाळा आहे हो. आणि हे सडेवाळ्यातली ही पूर्ण शेती हे पण पाणी येईल आणि हळूहळू वाढता. आणि ही सडेवाळावरची जी पूर्ण शेती आहे ही सुद्धा इकडे पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे बघा. ही पूर्ण शेती 2-3 दिवस इथे पूर्ण इकडे जर बघाल आता हळूहळू ही पण शेती आहे नाही, ही पण आता पाण्याखाली हळूहळू जाऊ लागलेली आहे बघा. हे 2 दिवस इथे मस्तपैकी पाऊस पडलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे खूप आनंदाचे दिवस होते. म्हणजे काय की लावणी बिवणी त्यांना चिखल बिकल करूक भेटत होतो, पण कुठच्याही प्रकारचो पंप लावची गरज नव्हती. आणि अशी अतिशय सुंदर अशी इकडे लावणी केली आणि आज ही पूर्ण शेती ही पाण्याखाली गेली आहे. तुम्ही बघा ती समोर पूर्ण ती नदी वाहताना दिसता बघा. अशी ही पूर्ण पूरजन्य परिस्थिती आपल्या ह्या सिंधुदुर्गात आपल्या ह्या साईडला निर्माण झालेली आहे. तर आता आपण बरोबर बघा इकडे सडेवाळा येलो ना तो आपल्या एक हर्षल जाधव भेटलो आणि अतिशय सुंदर आवाज करतोय. तुम्ही आपल्या एका व्हिडिओमध्ये बघितलेला होता. हे पण खैपर्यंत गेला हर्षल? हां, थंय पुढे पाणी आहे परत
इकडे नाही, पुढे नाही, इथे आहे पाणी वाढलंय, इथे आहे पाणी.
येता ना. मग आता ते त्या साईड गेले नाही, हे पाणी इलं तर ते येतले कसे परत?
येतले पाणी तेवढा काय नाही, आटला नाही, आटला म्हणजे येतला येतले तसे ते.
हर्षल जाधव मी मासे किती पकडलेला नाही ना?
आली कडे जा
नाही काय. हर्षल जाधव आता कितवीत हा?
गेल्या 2-3 टा हवी
10वी. त्याच्यामुळे मासे बिशे पूर्ण बंद.
हवीत गेलो.
तर आपल्याबरोबर आता हर्षल जाधव आहे, तुम्ही बघाल. हा बघा 10वीला आहे पण हा, ह्याला पूर्ण बेस्ट ऑफला करा. आणि मित्रांनो आपल्या ह्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीसाठी 1-2 फक्त आवाज आता आपल्याला काढून दाखवणार. नंतर ह्याचा पूर्ण आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे, नंतर आपण बनवणार. पण 10वी असल्यामुळे आपण त्यांना काय त्रास देत नाही. पण आत्ता आपल्याला आयता भेटला इथे, त्याच्यामुळे आपण आता त्याचा 1-2 आवाज बघूया. चलो, तर आपल्याला हर्षद जाधव आपल्या ह्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीसाठी 1, 2 ते 3 आवाज काढून दाखवणार आहे. तर आता कुठचा आवाज काढतोयस? पोपटाचा. हो आला भारीच एकदम. काय तो पोपट हा कर बघ. आणि आता कोकिळ्याचा आवाज एक नंबर सुंदर काढतो बघा.
एक नंबर आवाज. आणि एखादा प्राण्याचा जरा आवाज कुठचं पण भारी. तो मांजराचा आवाज काढ, मांजराचा आवाज मागे भारीच काढलेला असतो.
खयचो?
तो मांजर भांडताना आवाज काढतोच ना, एक नंबर, भारी भारी. आपण याचा नंतर एक चांगल्यापैकी व्हिडिओ बनवणार, पण आता थोडक्यात आपण आता हे इकडे आलो त्याच्यामुळे आपल्याला हर्षल जाधव भेटला आणि आपण तर चला, तर ह्याला आता दहावीच्या शुभेच्छा तुम्ही सगळ्यांनी द्या. तर अक्षरशः आता दहावीची परीक्षा आहे, खूप असा अभ्यास कर, खूप असा मोठा हो. हे बाजू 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 त्याला जाऊन दे.
ए
ते गेले तेव्हा ते फिरून गेले.
नाही रेंज पण नाही हा, कायच नाही.
सांगताय असली तर सांगताय वायफाय वरती कॉलिंग
आता पूर्ण राठिवड्यात परत पुढे पाणी भरलं नाही ना खय? ओके.
एवढी क्लिअरिटी जराशी क्लिअरिटी नाही.
तर मित्रांनो तुम्ही बघाल खूप असे हाल आपल्या ह्या लोकांचे आलेले आहेत. ह्याका सकाळी माहीत नाही पाणीला हे पूर्ण ST नेले होते, पण आता जाताना हे चलत जातात, कारण का ST ह्या साईडीकडे जाऊ शकत नाही, त्या साईडीकडे जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे हे पूर्ण आता हे चालत जात आहेत घरी. तर मित्रांनो परत परत सांगते की बाहेर निघताना आपल्या मित्रजनांका फोन बिन करून असे निघा. तर चला आता आपण रिटर्न जाऊया. अरे हाय बुडबुडे कसले येतं ते बघ, काय नाही गरम पाण्याचा कुंड बिंड नाही ना थंय?
पुळान आता हो, पुळान पाणी वाढता. नाही,
बघा, चल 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 बघूया गरम पाणी येतं काय. हे गरम पाण्याचे कुंड आहेत की काय आहे? कसे बुडबुडे येतात बघ.
पुळण आहे, पुळण पुळण
काय What is a पुळण?
पुरण म्हणजे काय?
म्हणजे कसा पाणी वाढतं ना, माती कशी भुसभुशीत होता.
हां, अरे आतमध्ये ॲक्च्युली हवेचा दाब असता आतमध्ये, जसं जसं पाणी आतमध्ये जातं ना तसं तसे बुडबुडे वरती येतात,
हा हा वाढता तसं बुडबुडत. हा, खालती कडे तरी खोल असतं म्हणजे तुमका विहीर पाडीची असली तर ह्याच्या हयसर 6 फुटात पाणी घालतला.
म्हणजे पाणी मुरता थोडक्यात, तिकडे होल असतं. हा, हय 6 फुटावर पाणी गावतला.
हा, 6 फुटावर 9 फुटावर.
हय आता ह्या रस्त्यावर विहीर खाणा चला. हे बघ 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 हय बुडबुडे बघ कसले येतात.
नद जवळ हा.
हे हय हय विहीर खाणूची. हा
6 फुट.
आमचो एक नवीन शास्त्रज्ञ हया, तो बोलतो हय बुडबुडे येतात ना तर हय विहीर खाणा 6 फुटावर तर पाणी भेटतला होय ना. <laughs> हे आज शाळेत सुट्टी काय? शाळेत सुट्टी हा. आपल्या प्रगत विद्या मंदिर रामगडच्या इकडे सुद्धा पाणी आज भरणार आहे <laughs> आणि आपले सर बी आज कोण येणार नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला शाळेला सुट्टी आहे असं मी सांगत नाही हा, आता माझं नाव सांगशा.
ही जाऊ. सॉरी चले, सॉरी सिंधुदुर्ग चले.
हां, तर चला मित्रांनो आता आपण घरी जाऊया, कारण का पाणी भरपूर वाढता आणि सर्व लहान मुलं आहेत. तर चलो. हे आज ए शाळेत सुट्टी आणि की ऑफिसला सुट्टी. चला तर मित्रांनो आपण आता घरी जाऊया, कारण भरपूर असं पाणी येतं. तर मित्रांनो अशी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.